नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Dr. Omprakash Hirey. मित्रांनो, गेले दोन दिवसापासून बऱ्यापैकी पावसाची उघड दिसते आणि पावसाची उघड झाल्यानंतर भाजीपाला पिकामध्ये मेजरली टोमॅटो असेल, मिरची असेल, कोबी असेल, अशा पिकामध्ये आपण काय काम केलं पाहिजे याविषयी हा छोटासा व्हिडिओ आहे. बऱ्यापैकी पावसामुळे जमीन थापकली गेलेली आहे, पॅक झालेली आहे. सो आपलं पहिलं काम आहे की जमिनीला ड्रीप इरिगेशन थ्रू फुल पाणी देणं गरजेचं आहे. जेव्हा पाणी तुमचं जमिनीमध्ये मुरेल, ड्रिपचं पाणी, तेव्हा ॲटोमॅटिकली जमिनीमध्ये एरेशन डेव्हलप होईल, थोडी हवा खेळती होईल आणि नवीन मुळी डेव्हलप होण्यासाठी किंवा नवीन मुळीची चाल क्रिएट होण्यासाठी तुम्हाला ह्या ड्रीप इरिगेशनच्या पाण्याची खूप चांगल्या पद्धतीने मदत होईल. हे पाणी तुम्ही जेव्हा देणार तेव्हा शेवटी साधारणतः दहा ते पंधरा मिनिटामध्ये तुम्हाला एक कॉम्बिनेशन जमिनीमधनं ड्रीपमधनं द्यायचं आहे. त्या कॉम्बिनेशनमध्ये फॉस्फरस बेस फर्टिलायझर असलं पाहिजे, चांगल्या क्वालिटीचं ह्युमिक बेस एक फर्टिलायझर असलं पाहिजे आणि त्याच्याबरोबर थोडंसं फेरस जो नवीन जी फूट निघणार आहे किंवा ब्लॉकिंग जे जमिनीमध्ये झालेलं आहे ते ब्लॉकिंगमुळे जे वरती पिवळेपणा प्लॉटांमध्ये दिसतोय तो रिकवर करण्यासाठी आपल्याला फेरस देणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही ॲग्रिसर्च कंपनीचं फॉस मॅजिक येतं, ते साधारणतः अडीच किलो, प्लस त्याच्याबरोबर लिओनार येतं ते साधारणतः पाचशे ग्राम, प्लस त्याच्याबरोबर आपलं एड्डा फेरस येतं लोहा ड्रिप नावाने, ते साधारणतः पाचशे ग्राम, असं कॉम्बिनेशन तुम्ही त्या मोठ्या पाण्याबरोबर द्यायचं आहे. आणि नंतर तीन दिवसाच्या चार दिवसाच्या अंतराने तुम्ही एक ॲप्लिकेशन मिंगल दोन किलोचं प्लस मॅग्नेशियम सल्फेट साधारणतः पाच सहा किलोपर्यंत, प्लस त्याच्याबरोबर सल्फर थायोग्रीन ते साधारणतः दोन ते अडीच किलोपर्यंत तुम्हाला द्यायचं आहे प्रति एकर. असे दोन ॲप्लिकेशन तुम्हाला ह्या पाऊस उघडल्यानंतर भाजीपाला पिकाला करायचे. त्याच्याने तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने एरेशन, मुळी वरती येणारा पिवळेपणा रिकवर होण्यासाठी मदत होईल. आणि ह्याच वेळेस आपल्याला फवारणीमधनं थोडं अजैविक तणाव जो झाडावर आलेला आहे तो दूर करण्यासाठी आपलं जे प्रोबिऑन येतं ते प्रोबिऑन साधारणतः पाचशे मिली, प्लस त्याच्याबरोबर एक्सीड ज्याच्याने थोडं मायक्रोन्युट्रियन ॲमिनो ॲसिड जातील ते साधारणतः अडीचशे ग्राम, प्लस त्याच्याबरोबर तुम्ही ब्लूम मॅजिक, ॲग्रिसर्च कंपनीचं ब्लूम मॅजिक म्हणून प्रॉडक्ट आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश, कॅल्शियम आणि सल्फर हे कॉम्बिनेशन असलेले न्यूट्रिएंट्स आहेत. तर micronutrient Exceed plus Bloom Magic गेलं तर एक बॅलन्स न्यूट्रिशन झाडाला जेवढे बी इसेन्शियल न्यूट्रिएंट लागतात ते त्या कॉम्बिनेशनमधनं निघून जातात. आणि त्याच्यामध्ये एखादं जे उमायसिटीज गटावरती काम करणारे बुरशीनाशक जसे की तुम्ही कर्जेट घेऊ शकतात, मेलेटिडिओ घेऊ शकतात किंवा ॲक्रोबॅट घेऊ शकतात, असं एक सिस्टमिक आणि कॉन्टॅक्टचं कॉम्बिनेशन असलेलं बुरशीनाशक तुम्ही याच्यामध्ये घ्यायचं आहे. आणि हा स्प्रे तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने सूर्यप्रकाश असेल, वातावरण मोकळं असेल अशा वेळेस काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दोन ते तीन दिवसाचा गॅप जाऊ द्यायचा आहे आणि त्या गॅपनंतर परत तुम्हाला दुसरा स्प्रे झिंकापूर साधारणतः पाचशे मिली, कॅल्मिनो साधारणतः पाचशे एम एल, प्लस त्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्राम, प्लस एक झोल ग्रुप बेस बुरशीनाशक, मग तुम्ही तिथं स्कोर घेऊ शकतात, कॉन्टॅक्ट घेऊ शकतात किंवा मग आयान येतं टाटाचं ते घेऊ शकतात.
किंवा मग एक ट्रायसायक्लोझोल बेस एखादं प्रॉडक्ट असेल ते घेऊ शकता. असं झोल ग्रुप्स तुम्ही एक त्याच कॉम्बिनेशनमध्ये घ्यायचं आहे आणि हे कॉम्बिनेशन तुम्ही एक तीन दिवसाच्या अंतराने तुम्ही परत मारून घ्यायचं आहे. असं जमिनीमध्ये दोन ॲप्लिकेशन, फवारणीमधनं हे दोन ॲप्लिकेशन प्रॉपर तुम्ही भाजीपाला पिकामध्ये केले तर ह्या पावसामुळे जे नुकसान झालेलं आहे किंवा जी रिकव्हरी व्हायला पाहिजे, जे न्यूट्रिएंट लिचआउट होऊन गेलेले आहेत ते बऱ्यापैकी भरून काढण्यासाठी, नवीन मुळी डेव्हलप करण्यासाठी आणि झाडाला नवीन एक चालना मिळण्यासाठी हे कॉम्बिनेशन खूप चांगल्या पद्धतीने मदत करतील. धन्यवाद.